Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, मी पंचमहाभूतांमध्ये आहे. सृष्टीतील अणुरेणूमध्ये विद्यमान असलेली अदृश्य शक्ती ती मीच आहे. पशुपक्षासहित समस्त प्राणीमात्रांमध्ये मातृ व पितृस्वरूपाने स्थित आहे तो मीच आहे. सकल सृष्टीचा गुरुस्वरूप मीच आहे. निसंशयाने मी दत्त आहे. तुम्ही शरीरधारी असल्याने तुम्हाला माझी ओळख पटण्यासाठी मी शरीर धारण केले आहे. वास्तवात मी निराकार व निर्गुण आहे. निराकार असणे सुद्धा एक आकारच आहे. तसेच निर्गुण असणे हा देखील एक गुणच आहे. साकार व निराकार, सगुण व निर्गुण याचा आधार तो मीच आहे. भक्त हो, तुमचा श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, नाम हे तीर्थक्षेत्रापेक्षा श्रेष्ठ आहे. अंतरंगामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते, पण त्याला श्रम, पैसा, प्रकृती या सर्व गोष्टी अनुकूल असाव्या लागतात. नाम हे घर बसल्या अंतरंग बदलण्याचा अनुभव आणून देते. पंढरपूरला जाऊन नाम घेण्याचे जर नाही जमले तर तुमचे पंढरपूरला जाणे व्यर्थ गेले म्हणावे. एखादा मुलगा बापाला म्हणू लागला की मी इतका जवळचा, पण मला मिळतो मार, आणि तो लांबचा पोर त्याचे मात्र लाड. पण तो मार आपल्या हितासाठी असतो हे त्याला नाही समजत. कित्येक साधू दगड मारतात किंवा शिव्या देतात तरी लोक त्याच्या मागे लागतात, कारण त्याच्या शिव्या देखील आशीर्वादाप्रमाणे असतात. ते कित्येक लोकांच्या ध्यानी येत नाही. साधूंच्या बोलण्यामध्ये किंवा मारण्यामध्ये सुद्धा चांगली बुद्धी असते. एकच ठिणगी पूर्ण कापसाचा नाश करायला समर्थ असते. त्याचप्रमाणे भगवंताचे नाम सर्व पापांचा नाश करायला समर्थ असते. आपण ते आवडीने, तळमळीने, भावनेने घेत नाही. त्यात नामाचा काय दोष? नामाची भावना वाढवणे हीच उपासना होय. म्हणून नेहमी उपासना करा आणि कमेंटमध्ये होय दिगंबरा माझा तुमच्यावरती विश्वास आहे असे टाईप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मित्रांनो, ज्याला म्हणावे मी माझे, त्यावर माझी सत्ता न गाजे. माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही.
जगाने माझ्या इच्छेने वागणे हे म्हणणे खरे नाही. सर्व काही देता येते दान, पण उर्वरित राहते अभिमान. आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण. कीर्तिपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण. प्रपंचाचे दुःख भोगणे तेच मीपणा असल्याची खूण जाणणे. मी माझेपणाने जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान. म्हणून मी माझेपणाचे लक्षणे अंगीकारणे सोडा, म्हणजे जीवाला दुःख होणार नाही. कुणी आपल्याला बरे म्हटले की तेवढ्यापुरते बरे वाटते, ते समाधान म्हणता येईल का? जे मिळाल्याने दुसरे काही हवेसे वाटणार नाही ते समाधान. समाधान ही आंतरिक सुधारणेची खूणच आहे. ते मिळण्यासाठी प्रपंच सोडण्याची जरूरत नाही. प्रपंच सोडून कितीही लांब गेलो तरी त्याची आठवण येतेच, तेव्हा तसा तो सोडता येत नाही. तो एक राम म्हटल्याने सुद्धा किंवा स्वामी म्हटल्याने सुद्धा किंवा दिगंबरा दिगंबरा म्हटल्याने सुद्धा सुटू शकेल. कोणतेही कर्म करताना भगवंताच्या नामात करा, त्यामुळे समाधान मिळून मनुष्य सुख दुःखाच्या जाळ्यात गुरफटणार नाही. जो कोणी स्वतःचा उद्धार करून घेईल तो खरा ज्ञानी. काही न करणारा हा खरा अनाडी होय. सतत आनंद मिळावा यासाठी प्रयत्न करणे याचेच नाव परमार्थ. जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार. भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे हाच परमार्थ आहे. त्यामुळे लोकांकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या भगवंताचे विचार करा. तुमच्या वागण्याने भगवंत तुमच्यावरती खुश होईल की रागवेल हे विचार करून जीवनामध्ये वागत चला. तुझ्या इच्छेनुसार गोष्टी होणारच, तेव्हा स्वास्थ्य बिघडून न द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी ठेवूच नये. हाव सोडावी, लोकांची आस सोडावी. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? जे झाले ते होते आहे आणि जे होईल ते भगवंताचेच. आपल्या हिताकरिता करणे आहे. आपण करते नाही असे मानणे यालाच अखंड भगवान नामस्मरण पाहिजे. नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ हे विचारणे होय. पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो. तसेच नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच. त्यामुळे नाम कसेही घ्या, पण नक्कीच नामस्मरण करत राहा. पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही. आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते.
पैसा आला तर भगवंताच्या इच्छेने आला आणि कदाचित गेला तर भगवंताच्या इच्छेने गेला असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये. पैसा हा नीतिधर्मानेच मिळावा, तो वाटेल त्या मार्गाने मिळवणे इष्ट नाही. पैसा असल्यामुळे जर काळजी वाटू लागली तर तो पैसा दूर केला तर नाही चालणार का? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका. जीवापाड श्रम करून जो कमवायचा तो जर दुःखाला कारण होऊ लागला तर काय उपयोगाचा? आंधळ्याने पाणी भरावे तसे नाम घ्यावे. भांडे भरले किती आणि रिकामे किती हे त्याला समजत नाही, तो भरतच राहतो. तसेच नाम सतत घेत राहावे तरच ते देहाच्या कणकणात आणि मनाच्या अंतरंगात मुरते. पुढे देहाचे आणि मनाचे कणकण आपोआप नाम जप करत राहते. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करत जा. त्यानंतर तुमच्या देहाला आपोआप नामस्मरण करण्याची सवय लागेल. मग तुमचं पूर्ण देहाचे कणकण नामस्मरण करत जाईल. मग तुम्हाला स्वतःला आठवण्याची गरज लागणार नाही. आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असे छाती ठोकपणे सांगत चला. काही नाही केले तरी चालेल, पण आपण आपल्या सद्गुरू आपल्या मागे पुढे आहे अशी दृढ भावना नेहमी मनात असावी. मग तुमचे येणारे प्रत्येक दिवस चांगलेच होतील. तुम्ही जे काम कराल ते नक्कीच पूर्णत्वास येईल. अनुभव घ्या. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.